नमस्कार मंडळी, आज आपण वटपौर्णिमाची संपूर्ण कथा जाणून घेणार आहोत. मंडळी, ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हे व्रत सुवासिनी स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावे आणि दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. तर कथेला सुरुवात करूयात. ही कथा आहे सत्यवान आणि सावित्रीची. मंडळी, पुराणकथेनुसार सावित्री ही भद्रदेशाचा राजा अश्वपती यांची कन्या होती. आपल्या समंजस, गुणवान, रूपवान, धैर्यवान आणि सुशील कन्येबद्दल राजा आणि राणीला मोठा अभिमान होता. अशा आपल्या सुंदर कन्येला कुणीही एखादा राजकुमार सहज पती म्हणून मिळतो, त्यांनाही अपेक्षा होती. म्हणून राजाने सावित्रीला वर निवडण्यास स्वातंत्र्य दिले होते. पण तसं काही घडलं नाही. तिने निवड केली ती जंगलात राहणाऱ्या सत्यवानाची. लग्नाच्या आधी काही ज्ञानी ऋषींनी सावित्रीला सांगितले की सत्यवानाचे आयुष्य अल्पायुषी आहे, म्हणजेच लग्नानंतर तो एका वर्षातच मृत्यू पावेल. तरीही सावित्रीला ठाऊक असूनही तिने सत्यवानाशीच लग्न केले. सावित्री सत्यवानाच्या झोपडीत आनंदात राहू लागली. सगळ्यांची सेवा करू लागली. पतीला त्याच्या कामात मदत करू लागली. मंडळी, होता होता एक वर्षाचा काळ होत आला आणि तो दिवस वटपौर्णिमेचा उगवला. पहाटेपासूनच सावित्रीला अपशकुन होऊ लागले. तिनं एक वेगळाच निश्चय केला. त्या दिवशी सावित्री मुद्दाम पतीबरोबर जंगलात लाकडं तोडण्यासाठी गेली. झाडावर चढून सत्यवान लाकडं तोडून खाली टाकत होता आणि सावित्री ती लाकडं गोळा करीत होती. आणि एकाएकी घेरी येऊन सत्यवान झाडावरून खाली पडला. सावित्री त्याला एका वृक्षाखाली घेऊन गेली आणि त्या सावलीत त्याला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यातच तिथं यमराजाची स्वारी आली आणि सत्यवानाचे प्राण हरण करून घेऊन जाऊ लागली. तशीच सावित्री यमराजाच्या मागे धावत जाऊ लागली. आपल्या पतीचे प्राण परत मागू लागली. मृत्यूच्या मार्गावर प्रत्येक जीव हा एकटा असतो, त्याच्या कुणी सोबती नसतो. तू परत जा, यमराज सावित्रीला म्हणाले. परंतु सावित्री हट्टी होती. तिचा निश्चय, तिचे धैर्य, शास्त्राचं ज्ञान, तिची बुद्धी, कौशल्य, चतुराई हे सारं पाहून यमराज प्रसन्न झाले व त्यांनी तिला तीन इच्छा मागण्यास सांगितले. त्यात केवळ पतीचे प्राण सोडून हवे ते मागण्यास सांगितले. मग सावित्रीने चतुराईने यमाकडे सर्वप्रथम सासऱ्याचे गेलेले राज्य मागितले.
यावर यमराज हो म्हणाले. सासू सासऱ्यांना दृष्टी मागितली, यावर सुद्धा यमराज हो म्हणाले. असे एक एक मागत सावित्रीने यमराजांना संतती प्राप्त व्हावी असे मागितले. यमराजांनी इतर मागण्यांप्रमाणेच हो म्हटले आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे संतान प्राप्तीसाठी यमराजांना सत्यवानाचा प्राण परत द्यावा लागला. सत्यवानाला जीवदान प्राप्त झाले. सत्यवान शुद्धीवर आला. यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीने श्रद्धेने तिचा पती मृत्यूपासून परत मिळवला असे मानले जाते. त्यामुळेच आजही विवाहित स्त्रिया वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतात, उपवास करतात आणि पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये मी वडाच्या झाडाची पूजा कशी करायची व व्रत कसे करायचे ते सांगेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत.